विविध भारती पुणे. ठळक बातम्या. संसदेचं पावसाळी अधिवेशन येत्या 21 जुलै ते 21 ऑगस्ट दरम्यान होणार आहे. याबाबतच्या प्रस्तावाला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मंजुरी दिल्याची माहिती संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी दिली आहे. स्वातंत्र्यदिनाच्या पार्श्वभूमीवर 13 आणि 14 ऑगस्ट रोजी संसदेचं कामकाज होणार नाही असं त्यांनी समाज माध्यमावरील संदेशात म्हटलं आहे. सततचा पाऊस आणि वाईट हवामानामुळे केदारनाथ यात्रा मार्गावरील सोनप्रयागजवळ अडकलेल्या 40 यात्रेकरूंची उत्तराखंडच्या राज्य आपत्ती प्रतिसाद दलानं सुखरूप सुटका केली आहे. अचानक दरड कोसळून रस्ता बंद झाल्यामुळे हे यात्रेकरू काल सकाळपासून तिथं अडकले होते. दरम्यान, राज्यातल्या मुसळधार पावसामुळे बद्रीनाथ, यमुनोत्री राष्ट्रीय महामार्गांवरचा काही भाग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. पावसामुळे राज्यातल्या जीवनावश्यक सेवांवरही परिणाम झाला आहे. गाझामधला संघर्ष थांबवण्याच्या उद्देशानं आंतरराष्ट्रीय मध्यस्थांनी शस्त्रसंधीबाबत सुचवलेल्या प्रस्तावांवर आपण विचारविनिमय करत असल्याचं हमासनं म्हटलं आहे. दरम्यान, इस्रायल 60 दिवसांच्या शस्त्रसंधीसाठी तयार असल्याचं सांगून हमासनंही हा प्रस्ताव स्वीकारावा असं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं होतं. मात्र त्यावर प्रतिक्रिया देताना हमासचा संपूर्ण नायनाट करण्याचं आवाहन इस्रायलच्या पंतप्रधानांनी केलं आहे. केंद्र सरकारच्या सहकार मंत्रालयामार्फत पीएम सूर्यघर मोफत वीज योजनेसाठी रत्नागिरी जिल्ह्यातल्या रत्नागिरी, चिपळूण आणि खेड या तालुक्यांची निवड करण्यात आली आहे. सहकारी संस्था जिल्हा उपनिबंधक डॉ. सोपान शिंदे यांनी ही माहिती दिली. छतावर सौर ऊर्जा निर्मितीसाठी जागा उपलब्ध असलेल्या संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी योजनेचा लाभ घेण्यासाठी सहाय्यक निबंधक आणि महावितरण कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन शिंदे यांनी केलं आहे. विद्यार्थ्यांना थेट शाळेत बस पास देण्याच्या परिवहन मंत्र्यांच्या घोषणेनुसार काल धुळे शहरातल्या माध्यमिक विद्यालयात मुलींना मोफत पास देण्यात आले. ग्रामीण भागातून शहरात शिक्षणासाठी येणाऱ्या मुलींना यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या उद्या सकाळी 8 वाजता.